नमस्कार, मी शरद पवार, किसान या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. ग्रामीण भागातील तरुणांना सोशल मीडियावर येण्यासाठी किंवा याच्यातून अर्निंग करण्यासाठी कशा संधी आहेत?
तर मी म्हणेल शेतीच ही मोठी संधी आहे, सगळ्यात मोठी संधी शेती आहे. म्हणून म्हणा किंवा <laughs> निश्चित अहो, शेतकरीच हा अन्नदाता आहे आणि शेतकरीच हा जगाचा पोशिंदा आहे.
हा, म्हणजे आपल्या ताटात शेतकरीच वाढतो.
तुम्ही बघा आता खेड्याखेड्यात डेव्हलपर तयार झाले, जुगाड म्हणतात बघा त्याला.
हा हा
त्या जुगाडामधून काहीतरी एक मस्त असं काहीतरी भांडार बनवतायत.
हा, काहीतरी हा जुगाड करून ते की युट्यूबच्या जगतात किंवा सोशल मीडियाच्या जगतात जे आपण दोन तीन प्लॅटफॉर्म वापरतो ज्याच्यातून आपल्याला असं वाटतं की पैसा येतो,
तर आपल्याकडे आलं लक्षात ना तुम्हाला काय म्हणायचं?
तर तो किती अर्निंग करू शकतो जास्तीत जास्त आणि कमीत कमी?
खूप अर्निंग करू शकतो, खूप कोट्यावधीमध्ये अर्निंग करू शकतो.
म्हणजे तो नमस्कार, मी शरद पवार, किसान या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण जसं ठरवलं होतं की शेतकऱ्यांसाठी काही नवीन घेऊन यायचंय, तर त्या सदरामध्ये उद्योग विश्व का कसे व कधी हा आपण सदर चालू केलेला आहे. या सदरामध्ये आज आपल्यासोबत श्री शरद शिंदे सर आहेत. शरद शिंदे सरांची ओळख म्हणजे त्यांनी एकेकाळी संभाजीनगर शहरामध्ये फोटोग्राफीचा व्यवसाय करायचे. आज फोटोग्राफीचा व्यवसाय करता करता त्यांनी आयुष्यात खूप सारे चेंजेस केले. फोटोग्राफी नंतर शॉर्ट फिल्म्स, त्याच्यानंतर न्यूज पोर्टल, आणि आज त्यांनी स्वतःचे 6 यूट्यूब चॅनल तयार केलेत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये. न्यूज क्षेत्र, शेती क्षेत्र आणि अध्यात्म अशा तिन्ही क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांचा ठसा उमटवलेला आहे. आज महाराष्ट्रभर त्यांची ओळख जरी चेहऱ्याने नसली तरी त्यांचा कंटेंट, त्यांचे चॅनल हे महाराष्ट्रामध्ये सर्वांपर्यंत पोहोचत आहेत. आज त्यांच्या या यशोगाथेशी विषयी आपण सर्व जाणून घेऊयात, कसा होता त्यांचा प्रवास आणि काय होते त्यांचे अनुभव. नमस्कार सर, किसानमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, Thank you.
सुरुवात तर आम्ही सर्व पार्श्वभूमी तुमची सांगितलेलीच आहे, परंतु आमचा बेस हा शेतकरी असल्यामुळं आपला जो इंटरव्ह्यू होईल तो शेतीशी निगडीत होईल आणि शेतकऱ्यांना जसं पूरक राहील, जसं आपला शेतकरी तरुण आहे त्यांना या याच्यातून कसं उभा राहता येईल.
Sure sure sure.
तर माझा पहिला प्रश्न असा होता की ग्रामीण भागातील तरुणांना सोशल मीडियावर येण्यासाठी किंवा याच्यातून अर्निंग करण्यासाठी कशा संधी आहेत?
खूप चांगल्या संधी आहे. त्याचं जिवंत उदाहरण तुमच्या समोर बसलेलं आहे असं समजा. त्याचं कारण असं आहे की मुळात मी शेतकरी कुटुंबातूनच आहे आणि रोहिलागड, तालुका अंबड, जिल्हा जालना या ठिकाणी आमचं प्रॉपर गाव आहे. बॉर्न अँड ब्रॉटअप मी छत्रपती संभाजीनगर, तेव्हाच औरंगाबाद, इथंच आहे. शिक्षण इथंच झालं, तुमच्यासारखे सगळे सवंगडी इथंच भेटले. पण एक शेतकरी कुटुंबातून असल्यामुळे, घरात शेती असल्यामुळे आणि शेतातून येणारं जे काही भाजीपाला आहे किंवा जे काही अन्नधान्य आहे ते खात मोठे झालेलो आहोत आपण <laughs> आम्ही. तर मुळात शेतकरी कुटुंबातून आहे, त्याच्यामुळे निश्चितच या सगळ्या गोष्टीचं काम करत असताना किंवा आपण आपलं दैनंदिन आयुष्य जगत असताना या सगळ्या गोष्टींमध्ये त्या गोष्ट शेतीचा एक महत्वाचा भाग आपल्या अवतीभोवती आहे. आणि राहिला प्रश्न शेती करत असताना किंवा शेतकरी कुटुंबातले जे मुलं आहेत किंवा शेतकरी कुटुंबातून जे आलेले आहेत त्यांच्याकडे काय संधी असा तुमचा प्रश्न आहे. तर मी म्हणेल शेतीच ही मोठी संधी आहे, सगळ्यात मोठी संधी शेती आहे. कारण आपण जर का पाहिलं ना की आपली अर्थव्यवस्थाच मुळात शेती आहे एका विषयावरती आहे आणि शेतीशी निगडीत सगळ्या गोष्टी आहे. मग त्यामध्ये उद्योगधंदे पण शेतीशी निगडीत. आता तुम्ही जर का विचार केला तर मेन मेन जो टॉपिक आहे किंवा बेसिक जो आहे तो शेतीतला आहे. शेतकऱ्यांनी पिकवलं तेव्हा ते लोकांपर्यंत पोहोचतं, अन्नधान्य खायला म्हणून म्हणा किंवा <laughs> निश्चित अहो शेतकरीच हा अन्नदाता आहे आणि शेतकरीच हा जगाचा पोशिंदा आहे.
लोकांपर्यंत येतात. बरोबर. हा, म्हणजे आपल्या ताटात शेतकरीच वाढतो.
हे मी एकटा नाही म्हणत, हे सगळं जग म्हणताय. सो शेती आणि शेतीतून येणारे किंवा शेतकरी कुटुंबातून येणारे हे त्यांचंच आहे, त्यांनीच निर्माण केलेलं आहे आणि तेच इथले राजे आहेत. मग इथे असं मी म्हणेल की उपऱ्यासारखं असं कोणी नाही आहे. शेतकऱ्यांच्या कुटुंबातलेच आणि शेतकऱ्यांचाच इथे सगळ्यात मोठा हक्क आहे असं म्हणायला बिलकुलच हरकत नाही. आणि त्यांच्या संधी तर मग हा.
आता म्हणजे काय झालं, विद्यार्थी जे आहेत समजा आता आपल्या ग्रामीण भागातून शहरात येतात मुलं, जे शेतकरी शेतीशी निगडीत असलेले तरुण बरं वेगवेगळ्या पद्धतीचं शिक्षण घेतात आणि त्याच्यात संधी शोधतात.
हम्म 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 हम्म.
परंतु शेती पण हा एक उद्योग आहे आणि त्याच्यातून पण चांगला आपण उत्पन्न कमवू शकतो, ही गोष्ट त्यांच्या डोक्यात बसत नाही.
बिलकुल. काय होतं आता बऱ्याचदा आहे ना शेती, जसं आता मी खूप बोललो शेतीबद्दल थोड्या वेळापूर्वी, तसेच काही आपण म्हणू त्याला की काही निगेटिव्ह थॉट्स पण आहेत किंवा काही निगेटिव्ह गोष्टी पण आहेत की मग ज्याच्यामुळे शेतकरी अडचणीत येतो.
हा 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 हा.
मग त्यामध्ये सगळ्यात मोठं आहे की जसं या वर्षीची परिस्थिती तुम्ही पाहिली, अवर्षण नाही, पावसाचा पत्ता नाही आहे आणि बरं ज्या ठिकाणी व्हायचं त्या ठिकाणी आता अवकाळी पाऊस झाला मागच्या 3 दिवसात.
हम्म. आवर्षण म्हणजे पावसाळा. प्रजनन. हम्म.
लिटरली मी माझ्यावरूनच सांगेल तुम्हाला की अख्ख्या उन्हाळ्यात आमच्याकडे 2-3 विहिरी आहेत, 2-3 बोर आहेत.
अहो थेंबर पाणी नव्हतं त्याला. अख्खं म्हणजे पावसाळा जेवढा गेला ना तो पावसाळा आणि उन्हाळा आम्हाला बदल झाल्यासारखं वाटलंच नाही.
हम्म.
जो उन्हाळा लागून गेलेला होता तोच उन्हाळा कॅरी फॉरवर्ड होता आतापर्यंत.
तरी पाऊस आतापर्यंत
आणि हा अवकाळी एक पाऊस झाला आणि त्या अवकाळी एका पावसात आमच्या बोरला पाणी आलं. आता विचार करा किती अनिश्चितता आहे याच्यामध्ये. जेव्हा पाऊस पडायचा तेव्हा पडला नाही.
तेव्हा पडला नाही.
बरं, जी काही पिकं आपण पेरली होती ती पिकं तशीच गेली.
हम्म.
आणि त्याच्यातनं जर का आपण विचार केला तर मागच्या वर्षी किमान बरा पाऊस होता.
हम्म.
त्या तुलनेत ह्या वर्षीचं उत्पन्न लिटरली 20 आणि 25% वरती, फक्त 20% वरती.
नगण्य आहे म्हणजे. नाही, ऑलमोस्ट काही शेतकऱ्यांचं उत्पन्नच नाही झालंय.
मग 80% नुकसान ह्या वर्षी आपल्या मराठवाड्यातल्या अंबड, जालना, परतूर या भागातल्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आणि तशीच परिस्थिती अख्ख्या महाराष्ट्रभर आहे ना.
महाराष्ट्राची.
बरं, ज्या ठिकाणी पाऊस पडतोय त्या ठिकाणीच पाऊस पडतोय, ज्या ठिकाणी पडत नाही त्या ठिकाणी काहीच पडत नाही. आणि जेव्हा पडतो तेव्हा गरज नसताना पडतो. बरं ठीक आहे, आता गरज आपल्याला गरज 12 महिने गरज आहे. आता पाऊस पडला तर आपण देवाचे हातच जोडले देवाला की बाबा चल आला, किमान उशिरा का होईना आला.
पडला एकदाचा.
तर त्या गोष्टी आहेत की जी अनिश्चितता शेतीमधली आहे ना, तर ती अनिश्चितता मग त्रास देते युवकांना म्हणा, नवीन मुलांना म्हणा. कारण काय आहे की समजा एखादा मुलगा आहे, 12वी पास झाला, हुशार आहे, कळतंय त्याला खूप चांगलं, आई वडिलांसोबत शेतीत काम करतोय, तो सगळं माहिती आहे, आई वडिलांचे कष्ट बघतो. ज्यावेळेस एखादी गोष्ट आपण जमिनीत पेरतो ती ती उगूनच येत नाही. बरं, उगून आले तर त्याच्यावरती 17 संकट, आणि ते सगळं झाल्यानंतर हातातोंडाशी आलेलं पीक कधी कधी निघून जातं. मग अशा वेळेस त्याच्या बापाच्या चेहऱ्याकडे त्यावेळेस जो बघतो किंवा त्याच्या आईच्या चेहऱ्याकडे बघतो त्यावेळेस त्याच्याकडे रडल्याशिवाय पर्यायच नाही राहत.
हम्म.
मग काय तो विचार काय करतो, काय खरं नाही शेतीचं, आपण काहीतरी वेगळं बघायला पाहिजे.
बरोबर.
मग तसे माइंडसेट आहे ना, तसे माइंडसेट खूप झालेले आहेत ना आतापर्यंत.
बरोबर.
याला कोण मग जबाबदार आहे? मी म्हणजे याला ना सरकार आहे ना काही, याला केवळ निसर्ग. आणि काय की निसर्गालाच काळजी असते बरं का. आता काही काही वेळेस समजा होतात असे प्रॉब्लेम, पण मग कधी कधी आहे ना, अहो तुमचं 10 वर्षाचं एका झटक्यात निघून जात.
हा, तेवढा आहे.
मध्यंतरी लय लोकांनी बॉम्ब मारले. मी खरं तर त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवलेला आहे की टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी कोट्यवधी कमवले.
हम्म.
अरे कमवले ठीक आहे, ह्या वर्षी कमवले त्यांनी, मागचे 10 वर्ष आहे ना तो काय परिस्थितीत जगला आहे, त्याला त्याला काय काय प्रॉब्लेम त्याला फेस करायला लागले, त्यावेळेस कोणताच मीडिया तिथे गेलेला नव्हता.
हा, एकदाच कमवले. बरोबर.
आणि मग हे आपण ज्यांना म्हणतो अभिनेते, त्यांनी बॉम्बा उठवल्या की लय महाग झालं, मग आम्ही खाणार नाही. मग तुम्ही हे नाही खाणार तर मग तुम्ही दगड खाणार का, काय खाणार?
बरोबर आहे. खावंच लागणार तुम्हाला.
ते शेतीत पिकलेलंच आहे ना. बरं एकदा का त्याला थोडासा भाव मिळाला, एवढी ओरड का? आणि इतके वर्ष हा शेतकरी मरतोय, पिडतोय, तिथं नाही कोणी बघत. तर मी म्हणेल की ह्या सगळ्या गोष्टी आहेत बरं का त्याच्यामध्ये. आणि जसं की तुमचा प्रश्न आहे की बाबा तरुण मुलं हे शेताकडनं शहराकडे येतात, तर निश्चितच हे सगळे काही कारण माझ्या दृष्टिकोनातून, वैयक्तिक माझ्या दृष्टिकोनातून ही कारण आहेत की ज्याच्यामुळे मग तो ट्रान्सफॉर्मेशन होत आहे त्या गोष्टींचं आणि शेतीतले मुलं शहराकडे येतात आणि नवीन निश्चितच आहे ना, पर्याय आहेत ना.
तर शहराकडे. शहराकडे. पण त्याला काहीतरी आपल्याला पर्याय द्यावा लागेल ना. म्हणजे ते तिथे स्थिर झाले पाहिजे.
मी असं
म्हणजे ही झाली नाण्याची एक बाजू, पण दुसरी बाजू आपल्याला म्हणजे असं जर झालं तर भविष्यात सगळे तरुण शहरात येतील आणि मग गाव ओस पडतील किंवा तिथं मनुष्यबळ उपलब्ध राहणार नाही.
हम्म हम्म
म्हणजे आज पण गावात मनुष्यबळाचा प्रॉब्लेम आहेच आहे.
खूप खूप प्रॉब्लेम.
पण मग हे न होण्यासाठी गावात शाश्वत पद्धतीनं शेतीमध्ये काय काय करता येऊ शकतं आणि ती पद्धत काय असू शकते?
आता मी म्हणेल की बऱ्यापैकी आहे ना चांगले रिझल्ट सध्या समोर यायला लागले बरं का. आता गेल्या काही वर्षात जर का आपण पाहिलं ना, मागच्या एक 5-10 वर्षांमध्ये जर का आपण परिस्थिती पाहिली तर हळूहळू बदलायला लागलेली आहे. म्हणजे जे वातावरण तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी असायचं किंवा शहराच्या ठिकाणी असायचं, असं वातावरण आता एक चांगलं लोकसंख्या असलेलं गाव जर का आपण एखादं उदाहरणादाखल बघितलं, समजा ज्याची लोकसंख्या 5,000 आहे, 7,000 आहे, 10,000 आहे, असं जर का गाव आपण पाहिलं तर त्या गावामध्ये आता छोटे मोठे उद्योग सुरू झालेले आहेत.
हम्म. हम्म.
मग शेतीशी निगडीत मॅक्झिमम ते उद्योग आहेत, मग त्याच्याशी रिलेटेड रोजगार थोडा बहुत उपलब्ध होतोय आणि शेती आणि शेतीच्या अवतीभोवती अवलंबून असणारे ते उद्योग आहेत.
हम्म.
मग त्याच्यामध्ये बऱ्याचदा आपण बघतो की कुक्कुटपालन आहे, त्याच्यानंतर शेळी पालन आहे, त्याच्यानंतर ते कडबा कुट्टीच्या मशीन आहेत, त्याच्यानंतर आता शेतीची दुग्ध व्यवसाय, <clears throat> बंदिस्ती करण्यासाठी जेसीबीची गरज लागते.
हम्म. हम्म. हा हा. दुग्ध व्यवसाय आहे समजा त्याचे प्रोसेसिंग. हम्म.
मी तुम्हाला लिहून देईल की जेसीबीचे ओनर जर का तुम्ही महाराष्ट्रातली लिस्ट काढली ना, त्यातले 90% ओनर हे शेतकरी आहेत.
हम्म. ही पॉझिटिव्ह गोष्ट आहे.
काय आहेत की हा, तर मी काय म्हणेल की हे काय आहेत त्याचं रिझन ते की त्या ठिकाणी आता बांधबंदिस्तीसाठी पूर्वी काय व्हायचं, ते बाराशी खांदलं जायच्या आणि त्या बाराशीतून मग लोक हे करायचं.
बरं. माणसं खांदून ते
आता तो प्रकारच गेलाय हो, मागच्या 5-7 वर्षात आहे ना तो प्रकारच नाही बघायला मिळत आपल्याला.
हम्म.
आपल्याला आता डायरेक्ट जेसीबी बोलवला जातो, खड्डे करायचे असतील तर तेही होते, बांध करायचं असेल तेही होते, मोठे जेसीबी मागवतो.
आता झाडं लावायचे तर शेतकरी जेसीबी बघायला आला.
सो मग काय ना की जेसीबी झालं, ट्रॅक्टर झाले, त्याच्यानंतर तुमचे मळणी यंत्र झाले, हे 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 छोटे मोठे व्यवसाय.
हम्म.
बर, याच्याशी लागून आणखी व्यवसाय. आता बऱ्याचदा काय असतं ना की शेतामध्ये आपल्याला काही डेव्हलपमेंट करायची असते, एखादी समजा शेड उभं करायचं, कांदा चाळ उभी करायची, गोठा उभा करायचा आहे, त्याच्याशी लागणाऱ्या गोष्टी ज्या आहेत, मग तिथं लोखंड येतं, वेल्डिंगचे उपकरणे येतात, वेल्डर्स येतात, मग ते मनुष्यबळ मॅक्झिमम हे मनुष्यबळ आहे ना हे तिथलंच आहे.
हम्म. हम्म.
तुम्हाला आता शहरातून हायर करायची गरज नाही पडत. पूर्वी काय व्हायचं, तुम्ही 10-15 वर्षापूर्वी थोडंसं नोट जर केलं ना तर कुठलाही एखादा शेतीतलं जर का काम करायचं असेल तर अख्खी टीमची टीम शहरातून बोलवायला लागायची. म्हणजे आता तुम्हाला एक मोठं शेड करायचंय सपोज, आणि त्या शेडसाठी तुम्हाला वेल्डर किंवा जे बनवणारे आहेत ते फिटर वगैरे ते सगळे शहरातून बोलायला लागायचे.
हा, वेल्डर, फिटर ते सगळे शहरातून बोला.
तर मग मी काय म्हणेल की आता शेतातल्या काही अंशी, हा मी पूर्णपणे सहमत नाही आहे ह्या मुद्द्याशी, कारण ते काय होईल, ते मग असं होईल की तुम्ही तर म्हणतात की शेतातलेच हे झाले.
हा. हा. हा.
पण आता शेतकरी किंवा शेतात काम करणारे जे युवक आहेत, आपल्यासारखे आपले मित्र आहेत, ते हळूहळू त्या गोष्टी शिकायला लागलेले आहेत आणि त्यांनी मग त्या त्या गोष्टीचं आहे ना तिथं सोनं करायला सुरुवात केलेली आहे.
हम्म.
तर मग त्या गोष्टी आता हळूहळू पुढे यायला लागलेल्या आहेत. तशा काही गोष्टी आहेत. शिवाय खूप सारे ना उद्योजक निर्माण झालेले आहेत आता बऱ्यापैकी आहे ना. तर शासनही अशा काही गोष्टींसाठी मदत करत असतं.
पोखरासारखी स्कीम सर.
पोखरासारख्या योजना आहेत, मग त्याच्यामधनं ते नानासाहेब देशमुख योजना वगैरे, हा तेच हा.
हा, ते पोखराचा शॉर्ट फॉर्म नानासाहेब देशमुख.
तर त्या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला शेतीपूरक उद्योग उभारण्यासाठी काही अंशी मदत केल्या जाते.
हम्म. हा, शेडनेटसाठी ते 70% 80% अनुदान देतात, पॉली हाऊससाठी देतात, परत याच्यासाठी देतात, ट्रॅक्टर खरेदीसाठी, गटशेतीसाठी.
हा, अनुदान देतात. येस. तर तशा काही गोष्टी आहेत, त्याच्यातून बरेचसे शेतकरी मित्र आता हळूहळू हळूहळू त्या गोष्टीमध्ये डेव्हलपमेंट आणतायत.
उभे राहतात.
एखादा मुलगा जो शेतीत शेतकरी कुटुंबातला आहे आणि तो शेतीच्या अवतीभोवतीच त्याचं आयुष्य गेलेलं आहे, त्याला खूप साऱ्या गोष्टी माहिती असतात.
बरोबर.
तुम्ही बघा आता खेड्याखेड्यात डेव्हलपर तयार झालेले, जुगाड म्हणतात बघा त्याला, त्या जुगाडामधून काहीतरी एक मस्त असं काहीतरी भन्नाट बनवतात.
हा हा. हा, काहीतरी हा जुगाड करून ते.
तर तसे काही प्रयोग मला इंटरेस्ट होता त्याच्यात. त्याच्यामधले तुम्ही बारकावे काढा, कोणत्या जातीचे हे बैल आहेत, कोणत्या जातीची ही गाय आहे, कोटी कोटी लोकांपर्यंत ते व्हिडिओ पोहोचलेले असतात.
हो हो, जातात जातात.
मग मी म्हणेल की खरं पोटेन्शियल तर त्याच्यातच आहे.
त्याच्यात त्याच्यात त्याच्यात. तुमचे म्हणजे तुम्ही जर रॉ म्हणजे असं नॉर्मल शूट करून जर तुम्ही अपलोड केलं तर इतके लोक पाहतात.
मग तो <laughs> कॅमेरा नुसता इकडे तिकडे फिरतोय, पण तरी त्या कंटेंट मध्ये पॉवर आहे सर.
तर चॅनल चालू करण्याची काय प्रक्रिया, म्हणजे त्याला काय काय इक्विपमेंट लागतात आणि ते इक्विपमेंटला कमीत कमी खर्च किती येतो? व्यक्ती हा, तो किती अर्निंग करू शकतो जास्तीत जास्त आणि कमीत कमी?
आपल्याकडे आलं लक्षात मला तुम्हाला काय म्हणायचं, खूप अर्निंग करू शकतो, खूप कोट्यावधीमध्ये अर्निंग करू शकतो.
म्हणजे तो.